नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, magdum sir marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या चॅनलच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षा निकाल दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस मध्ये झालेली जी परीक्षा आहे शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी आणि आठवी या परीक्षेचा निकाल कसा पाहावा ते आपल्याला बघावयाचं आहे. निकाल पाहण्यासाठी कोणत्या वेबसाईटला आपल्याला जायचं आहे आणि कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा निकाल आणि सर्व शाळेचा निकाल कसा पाहता येईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. जर आपण मित्रांनो नवीन असाल तर magdum sir marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि आवडल्यास शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा आपल्याला फायदा करून देता येईल. तर चला जाणून घेऊया कोणती वेबसाईट आहे, ती वेबसाईट आणि कशा पद्धतीने आपला निकाल पाहता येईल. मित्रांनो, प्रथम आपल्याला या ठिकाणी गुगलला जायचं आहे, क्रोमला, आणि गुगल क्रोमला गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला scholarship result दोन हजार चोवीस असं सर्च करायचं आहे. scholarship result दोन हजार चोवीस, scholarship result दोन हजार चोवीस याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पहिल्यांदाच M S C E Pune pips dot in. आता ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट शासकीय वेबसाईट आहे मित्रांनो, आणि या वेबसाईटवरती आपल्याला विद्यार्थ्यांचा निकाल संपूर्ण पाहायला मिळतो. मग यासाठी काय पाहिजे तर विद्यार्थ्याचा सीट नंबर जो आहे तो सीट नंबर अकरा डिजिटलचा सीट नंबर या ठिकाणी आपल्याला टाकणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर अशा पद्धतीचे आपल्याला हे पेज पाहायला मिळतं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी अशा पद्धतीनं दोन्ही परीक्षांचे निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अकरा डिजिटचा काय करायचं आहे, सीट नंबर या ठिकाणी फक्त टाकायचा आहे. सीट नंबर टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपला निकाल आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला जे दोन पेपर आपण दिले आहेत त्या दोन पेपरचा निकाल आणि मग त्यामध्ये पात्र अपात्र दोन्ही आपल्याला पाहायला मिळेल. हा झाला मित्रांनो आपल्या शाळेचा विद्यार्थ्याचा वैयक्तिक निकाल. म्हणजे वैयक्तिक निकाल पाहण्यासाठी प्रथम पहिली जी वेबसाईट आहे या पहिल्या वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि त्यानंतर जर मित्रांनो आपल्याला शाळेचा निकाल पाहिजे असेल तर शिष्यवृत्ती परीक्षा scholarship असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या वेबसाईटला, ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती आपल्याला वैयक्तिक निकाल पण पाहता येतो. या ठिकाणी क्लिक केलं आपण, अंतरिम निकाल म्हटलेला आहे, इथं क्लिक केलं तर देखील वैयक्तिक निकाल पाहता येतो. आणि शाळा लॉगिन म्हटलेलं आहे, याच ठिकाणी शाळा लॉगिन जर आपण केलं तर शाळेचा निकाल आपल्याला पाहता येतो. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी आपण शाळा लॉगिन म्हटलं की शाळेचा युजर I D number टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. शाळेचा युजर I D आणि पासवर्ड नंबर आपण टाकला की आपल्याला काय होतं, आपल्या शाळेच्या जे फॉर्म भरलेले आहेत त्या वेबसाईटला आपण जातो आणि त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्याचे निकाल आपल्याला पाहता येतात. म्हणजे अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं शासनानं आपल्याला ही सोय करून दिलेली आहे, जेणेकरून घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून देखील आपण हा निकाल पाहू शकतो. मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, याच्या माध्यमातून आपण निकाल घरच्या घरी पाहू शकतो. यासाठी शाळेत जाण्याची पण आपल्याला गरज भासत नाही. अशा पद्धतीनं मित्रांनो आपला निकाल आपण घरच्या घरी पहा आणि इतरांनाही सांगा, जेणेकरून सर्व माहिती इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. काही या ठिकाणी सूचना दिल्या आहेत, त्या त्या सूचना पण पहा आणि त्या सूचनेनुसार या ठिकाणी एक सूचना दिली आहे, गुण पडताळणी करण्याकरिता संबंधित शाळांच्या लॉग इन मध्ये दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजीपर्यंत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना गुण पडताळणी करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी दहा पाच पर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गुण पडताळणीसाठी अर्ज करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करावयाचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर शंका असेल तर असे विद्यार्थी प्रामुख्यानं हे गुण पडताळणीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. अशा काही सूचना महत्त्वाच्या असतात आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे मित्र मित्रांनो. तर यासाठीच हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना या परीक्षेच्या मी शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण इतरांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.